तुम्ही काय खात आहात, कधी खाताय, कसं खाताय याचा परिणाम तुमच्या एकूण आरोग्यावरच होत नाही तर तुमच्या मूडवर आणि उत्पादन क्षमतेवरही होतो. म्हणून काहीही खाण्यापूर्वी तुम्ही काय खावं आणि काय नाही याचा दोनदा विचार करायला हवा आणि सावधगिरीसुद्धा बाळगायला हवी, कारण खाल्लेलं अन्न तुम्हाला तुमच्या एकूण आरोग्याबाबत जागरूक राहण्यास प्रोत्साहित करत आहे. सध्या सर्वत्र mindful eating चर्चेचा विषय आहे. नक्की mindful eating आहे तरी काय हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माइंडफुल इटिंगचा अर्थ असा की तुम्ही निवडलेल्या अन्नाचा अनुभव घेण्यासाठी आणि आनंद घेण्यासाठी तुम्ही तुमच्या सर्व शारीरिक आणि भावनिक संवेदनाचा वापर करत आहात, जेणेकरून तुम्हाला अधिक आनंददायी जेवणाचा अनुभव येतो आणि खाण्याच्या वातावरणाची समजसुद्धा वाढते. आजकाल आपल्या बदलत्या आणि फास्ट लाईफस्टाईलमुळे आपण बऱ्याचदा पटकन किंवा घाईघाईत अन्न खातो. आपण ते नीट चघळतही नाही आणि टी व्ही किंवा मोबाईल पाहताना ते खातो. त्यामुळे अनेक वेळा आपण काय खाल्लं, किती खाल्लं आणि त्याची चव कशी होती हे सुद्धा आपल्याला कळत नाही. याचा एकूणच परिणाम असा होतो की आपलं वजनच वाढत नाही तर आपण कोणतेही काम करताना उत्साही सुद्धा नसतो, ज्यामुळे आपल्याला पचनाशी संबंधित समस्यांना सामोरं जावं लागतं आणि दिवसभर अस्वस्थ सुद्धा वाटतं. आता जाणून घेऊयात mindful eating म्हणजे काय. मन लावून खाणं ही एक प्रकारची डाएट स्टाईल आहे. या डाएटचा अर्थ असा की जेवणासोबत तुमचं एक खास नातं निर्माण होणं. जसं आपण सर्वजण जाणतो की अन्न आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्याचा संपूर्ण शरीरावर परिणाम होतो. जेव्हा आपण अन्न मन लावून खातो तेव्हा त्याला mindful eating असं म्हटलं जातं. ही खाण्याची पद्धत शरीरासाठी खूप फायदेशीर मानली जाते. इटिंग स्टाईल डिसऑर्डर, नैराश्य, चिंता यांसारख्या समस्या दूर करण्यासाठी हा डाएट खूप फायदेशीर मानला जातो. माइंडफुल इटिंगसाठी तुम्ही पुढील स्टेप्स फॉलो करू शकता. अन्न हळूहळू खा आणि नीट चावून खा. जेवताना टीव्ही किंवा मोबाईलसारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंचा समावेश करू नका, जेणेकरून कोणतेही लक्ष विचलित होणार नाही आणि तुमचं खाण्यावर पूर्णपणे लक्ष असेल. तुमच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यानुसार अन्न खा, जेणेकरून तुम्ही समतोल निर्माण करण्यात यशस्वी व्हाल आणि कोणत्या प्रकारची वस्तू किंवा अन्न तुमच्या शरीरावर आणि मूडवर कसा परिणाम करतं हे देखील तुम्हाला समजेल. आता माइंडफुल इटिंगचे फायदेही पाहूयात. तुमच्या मनस्थितीसोबतच तुमचं मानसिक आरोग्यही चांगलं राहील आणि तुम्ही नैराश्य, चिंता आदींपासून दूर राहाल. बद्धकोष्ठतेशी संबंधित समस्या देखील सुधारतील. वजन सुद्धा नियंत्रणात राहील. mindful इटिंगमुळे तुमचं शरीर आणि मन तुम्ही समजू शकाल. mindful eating स्वीकारल्यानंतर तुम्हाला कसं वाटतं आणि त्याचा तुमच्या शरीरावर काय परिणाम होतो हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.